जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील भुरकवडीच्या फाटीवरती. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं नऊ बाराचं ओपनचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय? राणा. गाव कुठलं राणाचं?
शिरगाव मावळ तालुका.
शिरगाव मावळचा राणा आला. आज कसं काय नियोजन आहे?
इथं कस याचं कराडवाल्यांचं हे.
कराड भागातला बैल आहे का? बरं. मित्रांनो, सहज मी आज सकाळी निघालो त्यावेळेस सहज मोठ्या गाडीच्या डॅशबोर्डवरती नजर गेली आणि पाहिलं तर किलोमीटर झालं एक लाखाचा टप्पा ओलडून गेला. मित्रांनो, दोन वर्षामध्ये एक लाख किलोमीटरचा प्रवास आपल्या आज चारचाकी गाडीने फोर व्हीलरने केलेला आहे जवळपास. आणि तिथून मागं मागच्या दोन वर्षापूर्वी म्हणजे एकूण चार वर्ष झाले आपल्याला या क्षेत्रात आलेलो. मागच्या दोन वर्षापूर्वी टू व्हीलरवरती आपला जवळपास एक लाख चाळीस हजार किलोमीटरचा प्रवास टू व्हीलरचा आहे आणि फोर व्हीलरचा आत्ताचा झालेला एक लाख म्हणजे साधारणतः आपला अडीच ते दोन लाख चाळीस हजार किलोमीटरच्या आसपास आपला संपूर्ण प्रवास हा बैलगाडी शर्यतीमुळे झालेला आहे. या सगळ्याला म्हणजे एवढा प्रवास करण्यासाठी जबर अशी इच्छाशक्ती लागते आणि ही सगळी इच्छाशक्ती आणि ही सगळी ताकद जी मिळाली आहे ती म्हणजे या सगळ्या महादेवांच्या नंदीच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सर्वसामान्यांच्या थोरा मोठ्यांच्या आशीर्वादामुळे आणि खास करून परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आणि मांढरगड निवासिनी आई काळेश्वरीच्या आशीर्वादामुळे हे सगळं घडू शकलेलं आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले नऊ बाराच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान सचिन चव्हाण यांचा छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ज्याची ओळख येतो सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण मैदानात आलाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज चांगलं नियोजन केलंय.
बरं, पहिली जोडी पळाली कधी?
नाही पळाले.
बरं, नवीनच आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हो, छब्या पण आलाय बघू शकता मैदानामध्ये. दादा, अजून कुठले कुठले नंदी आणलेत?
ठीक आहे,
चिक्की आणि छब्या आहे. चिक्क्याचं कसं काय नियोजन आहे आज?
घरचीच गाडी पळणार.
चिक्की आणि छब्या घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अर्जुन सुद्धा दाखल झालाय नऊ बाराच्या मैदानामध्ये, आपण पाहू शकता. मित्र, आज कसं काय नियोजन आहे?
आज शेटने केलंय नियोजन.
शेटणी केलंय. बरं, चला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
लोणंदकरांचा लायगर पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे लायगरचं आज?
गाव तसाच आहे, मेजर आणि लायगर.
दोघं एकत्र झालेत का?
हो, एकत्र.
बरं, मित्रांनो, मेजर आणि लायगर आज पळणार आहेत एकत्र. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, पाहू शकता हा लोणंदकरांचा मेजर आहे. आज लायगर आणि मेजर पळणार आहेत. मेजर कोणाचं आहे दादा? नाव काय मेजरच्या मालकांचं?
गणेश दायगुडे.
गणेश दायगुडे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मोन्या भाऊ जगदाळे. मोन्या नमस्ते.
नमस्ते.
कसं काय मोन्या, आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
आज काय तेजाला आणलाय, महाराज तिकडं पळायला आहे.
तेज महाराज दुसऱ्या मैदानात गेला आणि तेज आहे इकडे. बकूचं कसं काय नियोजन आहे?
काय आज नाही केलं बैलाचं नियोजन.
नाही का मग बकू?
नाही,
बरं, आज ह्याचं कसं काय नियोजन आहे तेजाचं?
त्याचं चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
काय ओगलेवाडीच तेज आहे.
मित्रांनो, आज अ, तेजा तेजा पळताना दिसणार आहेत. तेजा आहे बघा मित्रांनो, चौसष्ट चौसष्ट. आज अ, सुंदर असं नियोजन करण्यात आलं आहे. ओगलेवाडीकरांच्या तेजाबरोबर आज हा तेजा पळताना दिसणार आहे गराडेकरांचा. चला मोने भाऊ, तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक जीवनाप्पा देडगे, नांदेड सिटी यांचा भारत सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. आज कसं काय नियोजन आहे?
आपणच केलं.
आप्पांनी केले. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आप्पांचा भारत ह्या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता टायगर पण आलाय. गाव कुठलं दादा तुमचं?
बीड, दगडी शहाजहानपूर.
दगडी शहाजहानपूर बीड. बरंच लांब आलाय राव.
हा, दूरवरून आलो.
इथं मुक्कामी आलाय का आज पाय मैदानात आला?
मुक्कामी आलो तिथं ते रणजित चव्हाण म्हणून आहेत व्यापारी पुसेगावची त्यांची.
बरं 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 बरं, त्यांच्या तिथं कसं काय आज नियोजन, कोणाबरोबर दिसणार आहे पळताना?
पळताना चांगलाच आहे, टॉपचा
सांग टॉपचा पण सांगून टाक्यात पाहिजे.
आहे. श्रीनाथ केसरीला फायनलला राहिलेला आहे.
बरं, सातवा क्रमांकाचा मानकरी का त्या दोन्हीपैकी एक.
हम्म.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हिंगे वाटरकरांचा भारत पण आला. आज कसं काय नियोजन आहे?
आज मालकांनी नियोजन केलेलं आहे.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना तरी?
अं, कुठचाच बैल आहे, खटामाचाच बैल आहे.
खटावमधलाच बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, ज्याची अ, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आता जोरदार चर्चा आहे तो आदत सचिन या मैदानामध्ये दाखल झाला आहे. आज कसं काय नियोजन आहे दादा, कोणाबरोबर दिसणार आहे?
अजून तर काय पायरा आम्हाला माहित नाही.
बरं, ज्या शाहिदभाईंनी केला आहे.
शाहिद भाई.
बरं, चला टॉपचाच पायरा असणार. शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही पाहू शकता वडगाव मावळकरांचा मल्हार पण आलाय. नमस्ते दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नमस्कार. आज साहेबाबरोबर नियोजन आहे.
साहेब बरोबर पहिली गाडी पळाली का?
नाही, पहिल्यांदाच पाहणार आहे.
पहिल्यांदाच पळते. कुठला साहेब आहे?
नानासाहेब पीस
अं, नानासाहेब पि पिसे पठारवाडी यांचा साहेब या आणि मल्हार पळताना दिसणार आहे मित्रांनो.
पिसे.
नानांची परवा दिवशी पण एक गाडी फायनलला राहिली ना हो?
हो,
हां, आज परत एकदा तेच नियोजन दिसते वेग आहे की नाही? चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, वजीर पण आलाय. गाव कुठलं वजीरचं?
तिरकवाडी.
तिरकवाडीचं. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे भारत बघा तोंडले.
तोंडोलीचा भारत बरोबर वजीर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वेळूकरांचा शिरप्या पण आलाय झिरो चार झिरो चार. आज कसं काय नियोजन आहे?
चांगलंच नियोजन.
चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वरवाडी अं, बोहरकरांचा संग्राम सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
शेटनच केलेलं.
शेटनं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दहेगावकरांचा पाखरे पण आलाय. नमस्ते दादा, कसं काय आज नियोजन आहे पाखरेचं?
नमस्ते. आज चांगलं नियोजन आहे, टॉप.
चांगलं नियोजन, टॉपचं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, वावर हिरेकरांचा गरुडा पण आलाय. अजून दुसरा कुठला नंदी आणलाय?
सर्जा.
सरजा. कसं काय नियोजन आहे हे गरुडाचं?
गरुडा आंधळीच्या सुलतान बरोबर पाहिलं.
आणि सरजा?
सर्जाचं मला नाही माहिती, त्यांना माहिती आहे.
बरं, बंधनी केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
हां, हो हो.
वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा मित्रांनो मैदानात दाखल झालाय. सर्जा.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.